नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर आवक आलेली आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 9744 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीत बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजे मित्रांनो, सरासरी बाजारभाव गुलटेकडीमध्ये आज 1050 रुपये क्विंटल कांदा विकला तर जास्तीत जास्त 1700 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर हे होते पुणे गुलटेकडीचे.